नमस्कार मित्रांनो, स्त्रियांनी तुमच्याकडे पाहून हे तीन इशारे जर केले तर समजून जा तिला तुमच्या. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का स्त्रिया पुरुषासोबत सहवास करण्यापूर्वी काही कशा प्रकारचे इशारे करत असतात? पुरुष अशा इशाऱ्यांना समजू शकतात की नाही? आचार्य चाणक्यांनी सांगितले आहे, स्त्रिया संबंध प्रस्थापित करतेवेळी असे काही विचित्र इशारे करतात, जसं की डोळ्यात डोळे घालून इशाऱ्याने बोलणे. जर एखादी स्त्री पुरुषासोबत डोळ्यात डोळे, नजरेला नजर मिळवून बोलत असेल आणि थोडीशी लाजत असेल आणि तिच्या केसांशी खेळत असेल तर अशी स्त्री तुम्हाला पसंत करते किंवा तुमच्यासोबत संबंध बनवू इच्छित आहे. जास्त स्त्रिया पुरुषांच्या डोळ्यात डोळे घालून इशाऱ्याने खूप काही सांगत असतात, परंतु पुरुषांना ही गोष्ट समजणे आवश्यक असते. जेव्हा महिला आपल्या केसांशी खेळत असतील तेव्हा पुरुषांना संकेत देण्याचा ती प्रयत्न करत असते की त्या महिला तुमच्यावरती मोहित झाली आहे. जेव्हा स्त्री आपले केस मोकळे सोडते आणि त्याला सारखे सारखं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते त्यावेळी असे संकेत देण्याचा प्रयत्न करतात की त्या पुरुषासोबत ती संबंध प्रस्थापित करू इच्छित आहे किंवा त्याला पसंत करते, ती आतुर झाली आहे. ज्यावेळी महिला आपले केस सरळ करत असतील त्यावेळी असे नसते की ती प्रत्येक वेळा ती महिला तुमच्यासोबत संबंध प्रस्थापित करू इच्छित आहे. याचा अर्थ असा देखील होतो की ती महिला तुमच्यावर मनापासून प्रेम करते. कानात येऊन बोलणे कुठल्याही प्रकारचे आमंत्रण नसते, परंतु जर एखादी स्त्री तुमच्या कानाजवळ येऊन बोलत असेल तर ती तिच्या मनात तुमच्यासाठी प्रेमभाव आहेत आणि अशा वागण्याने ती स्त्री तुम्हाला पसंत करते हे तिच्या या वागण्यावरून लक्षात येते. हा संकेत आचार्य चाणक्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला मनापासून पसंत करत असेल तेव्हा मित्रांनो ती संकेत देते किंवा असे काही इशारे करते. ती आपल्या मनातील गोष्ट समोरच्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतेच. जर ती त्या पुरुषाला खरंच पसंत करत असेल तर त्यावेळी ती स्त्री इशाऱ्याने आपल्या मनातील गोष्ट सांगण्याचा प्रयत्न देखील करते. पण मित्रांनो, पुरुषांच्या बाबतीत या उलट परिस्थिती असते. पुरुष आपले प्रेम उघडपणे बोलून टाकतात, परंतु स्त्रिया थोड्या लाजाळू असतात आणि ते आपल्या मनातील गोष्ट सहजासहजी कोणाला सांगत नाहीत. पुरुषांच्या बाबतीत असं होत नाही. पुरुष आपले प्रेम उघडपणे बोलून टाकतात, पण स्त्रिया उघडपणे बोलत नाहीत. तरी इशाऱ्यांमध्ये ते आपल्या भावना समोरच्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतच असते. मात्र स्त्री बोलता बोलता तुमच्या जवळ येत असेल आणि तुम्हाला स्पर्श करत असेल तर समजून जा की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. जोरजोरात श्वास घेऊन हे दाखवण्याचा ती प्रयत्न करत असते की ती स्त्री तुमच्यासोबत सहवास करू इच्छित आहे, तिला तुमची सोबत हवी आहे, तुमचा सहवास तिला हवा आहे. प्रत्येक महिला जोडीदाराशी ही गोष्ट स्पष्ट बोलून दाखवत नाही.
तर इशाऱ्यांमध्ये सांगितलेल्या गोष्टी जोडीदाराला समजून घ्यायला मात्र नक्कीच हव्यात. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात आणि तुमचा जोडीदार तुमच्या जवळ येऊन जर जोरजोराने श्वास घेऊ लागला तर मित्रांनो, हा एक संकेत आहे की ती ती महिला तिच्या मनातील इच्छा तुम्हाला देखील ओळखता आली पाहिजे. आचार्य चाणक्यांनी सांगितल्याप्रमाणे काही महिला अशा असतात की ज्या आपल्या ओठांना चावून आपल्या मनातील इच्छा आपल्या जोडीदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. असे करून स्त्री आपल्या जोडीदाराला असे सांगण्याचा प्रयत्न करते की ती त्याच्यासोबत सहवास करू इच्छित आहे. एखादी स्त्री पुरुषाकडे पाहून आपल्या हात व पायाला पुन्हा पुन्हा स्पर्श करत असतील तर समजून जा की ती स्त्री तुमच्यासोबत संबंध करण्याचे संकेत देत आहे. बऱ्याच महिला आपल्या मानेवर हात फिरवतात, जोडीदाराला त्यांच्यासोबत संबंध प्रस्थापित करण्याचा संकेत देत असतात. दुसऱ्या व्यक्तीसोबत गाठीभेटी होत असतात. ही गोष्ट सामान्य आहे, परंतु एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला मिठी मारून जर स्वतःचे डोळे गच्च बंद करून घेत असेल तर मित्रांनो, अशी स्त्री तुम्हाला स्वतःच्या स्वाधीन करू इच्छित आहे. महिला चांगल्या प्रकारे ओळखून असतात की ती पुरुषाला तिने कशा प्रकारचे संकेत दिले पाहिजे. तुम्ही या इशाऱ्यांना किंवा या संकेतांना चुकीचे समजू नका, कारण हे संकेत प्रत्येक महिलेवर लागू होत नाहीत. विचारपूर्वक त्यावेळी तुम्ही विचारपूर्वक समजून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हाला विनंती.